नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार या युट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तो मित्रांनो, आज एकतीस डिसेंबर एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार शनिवार. आज आपण अ, गंगाखेड बाजारात आलेलो होतो मित्रांनो. बाजार आता मोठ्या प्रमाणामध्ये बाजार भरलेला आहे मित्रांनो आणि बाजारातील अ, बैलांच्या आणि गोऱ्यांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर बाजार तसं सकाळी आठ वाजल्यापासून भरतो मित्रांनो, बारा एक वाजेपर्यंत चांगला राहतो, एक नंतर बाजार पुरतो मित्रांनो. तर काय बैलांच्या आणि गोऱ्यांच्या किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो गंगाखेड बैल बाजार भाग एकला सुरुवात.
एक लाख दहा.
एक लाख दहा हजार. दाताला काय मग?
चार सहा.
चार दात सहा दात. कामाला पक्केत?
हा.
हात नेट्या गोट्या समजा पायट्या कसं चालते काय?
हो हो लावून द्यायचं लावून.
मारणार मारणार गिरणार नाही ना काय?
नाही नाही.
हे हे कुठले? हे आपलेच आहेत. यायचे काय सांगायले?
एक साठ.
एक साठ. दाताला काय?
दाताला बे जुटले.
जुटले. तर गाव कोणतं आहे मामा तुमचं?
राणीसाहेब.
राणी सर. नाव काय आहे तुमचं?
मधुसिंग ठाकूर.
बर, तुमचं नाव काय मामा?
देवीदास.
तुम्ही गाव कोणतं?
राणी सावरगाव.
राणी ठीक.
आणि सर्व.
राणी सावरगावचे. दाताला काय ते?
दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत.
हो.
कामाला की मला पकेत ना?
कामाला हो. पक्के.
तर बघा मित्रांनो, अं, लाल भांडा शेवरा कलर मध्ये इथं राणी सावरगावची जोडी आहे.
भांड म्हणला एक साठ हजार रुपये.
दाताला दोन दोन दातामध्ये इथं कामाला गिमाला पक्की इथं, गॅरंटी गिरंटी यांची.
काय सांगला बाय? किती? एक चाळीस.
काय मारत गिरत नाही ना?
नाही मारत नाही काही. दाताला काय? दोन दोन आहेत.
तर एक लाख चाळीस हजार रुपये सांगितले, तर काही मारत गिरत नाही. दाताला दोन दोन दातामध्ये कामाला गिमाला पक्की इथं. नाव काय पाहिजे?
अर्जुन रमेश कुंडगिरी.
बरं, नंबर काय तुमचा?
पंच्याण्णव एकोणऐंशी चाळीस पन्नास त्र्याण्णव.
काय किमतीत कमी जास्त होते ना काय?
हो होते.
काय दाजी दाताला?
दाताला दोन दोन.
दोन्ही दोन दोन आहेत.
हा, दोन दोन.
कामाला कशी चालली?
कामाला पक्की गॅरंटी.
पक्की गॅरंटी. तर बघा मित्रांनो, आज गंगाखेड बाजारामध्ये अं, ढवळ्या शौर्या कलर शौर्या कलर मध्ये मोठ्या मापाचा आज अं, गंगाखेड बाजारात जोड आलेला आहे. दाताला दोन्ही पण दोन दोन दातामध्ये, तर कामाला की मला फुल गॅरंटी राहण्याची सारखा जोड आहे, गॅरंटी असा द्यायसारखा जोड आहे आणि माप मोठं आहे, साडेचार पावणे पाच फुटाच्या हाईट मध्ये इथं. दोन्ही सारखेला सारखे आहेत. काय मारणार नाही काय नाही, पूर्ण गॅरंटी राहण्याची. याची कोणत्या गावची ती?
वागलगाव.
वाघलगाव का?
हम्म.
कामाला की मला पक्की आहेत ना?
पक्के आहेत कामाला.
गॅरंटी द्यायची?
हो.
मारणार झुलणार काय बटा साटा काय?
नाही नाही, काहीच नाही, सगळं आपलं.
किमतीला काय म्हणाले याचे?
दोन पाच.
दोन लाख पाच हजार. काय किमतीत काही कमी जास्त होते ना?
कमी जास्त होत्याला.
तुमचं नाव काय?
अशोक बाबूराव बनवटे.
तुमचा नंबर काय?
त्र्याण्णव झिरो नऊ बावन्न सत्तावीस अकरा.
त्र्याण्णव झिरो नऊ बावन्न सत्तावीस अकरा. किमतीत काही कमी जास्त होते?
हो होते.
कुठले नाव आहे?
बाळाकोळी.
माळाकोळीचे. काय सांगायला याचे?
एक पाच.
एक पाच. कामाला की मला
कामाला चाललेली आहे.
चाललेली का?
होय, द्यायचं कसं आहे? बघा की.
तर मित्रांनो, माळा कुळीचे इथं दाताला आदत मध्ये इथं कामाला झुकलेले इथं. हे मारत गिरत नाही ना मग?
हा, मार मार.
कामाला चांगले उधरून चालते.
हा हा.
एक पाच म्हणले काय?
हम्म.
एक लाख पाच हजार रुपये सांगितले. ढवळ्या भांड्या कलर मध्ये, तोंडाला वाढणारे इथं. कामाला की मला चांगले चाललेले इथं.
हे एक पाच हो.
माळा कोळीची इथं पायाला गेले बी चांगली इथं.
मारा.
नाही ते करायचं इतकेच का तेवढं?
आम्हाला एक भाडं करतात आता निवारा.
आम्हाला नेऊन इथे हजार पाचशे बसावं.
नाही नाही पुरं हो.
म्हणा म्हणा बरोबर म्हणा एक
आज जात द्यायचे नसतं, द्यायचं नाही म्हणा किंवा हा काय घेणार ते सगळं.
सांगा. मनावर एवढं द्यायचं किती? एकच म्हणा घाबरे बोलायचं.
हो, दो, दोन मिनिट.
कैदी मध्ये शंभराची वाटी ऐंशी हजार. होय, मध्ये आहे. कैदी मध्ये शंभराची वाटी.
तर अं, सौदा चालू आहे मित्रांनो. ऐंशीच्या मध्ये मागायलेत मामा, पंच्याण्णव म्हणायले तर ऐंशीला मागायले तर.
भरती ऐंशीला यायचेत का? भरती ऐंशीला
एक्क्याण्णव ला देतो.
भरती ऐंशीला यायचेत का?
ते नाही,
पाचशे वरल्या जाऊ वरल्या वरी हजार देते ऐंशी एक्क्याऐंशी हजार.
होय ना, हो दे ना.
कारीपुरी ऐंशी हजार
नव्वदला घेतो.
द्या मग तुम्ही मोकळे म्हणा.
देतो हो, त्याला चालला हो.
द्या एक्क्याऐंशी हजार जाऊ मला.
नका नका, एक्क्याऐंशी ला.
मग कवड्याला द्यायचे आहेत फायनल आता. आता कवड्याला द्यायचे आहेत. पुन्हा अशी शंभराची नोट बी कमी करायची नाही, ती एकच सांगा म्हणून. अहो, हजार दोन हजारात का काही स- सौदा होत नसतो हो. एक गाव दोन तुकडे सांगा. दहा ब्याऐंशी हजारला मला. हा म्हणा बरं आता एवढं पुन्हा एक तर गोरी तरी घ्यावा नाही तर रुपये तरी उचलून तुमचा जावा.
किंमत तीस हजार. मी घेतो अठ्ठ्याऐंशी.
बरं, असले ब्याऐंशी हजारला तर आम्हाला देणार
लगेच.
समज मध्ये द्या तुम्ही मोकळ्या मनानं करायचा भाव होऊ लागला.
अठ्ठ्याऐंशी हजार मोर बी आहेत हो दादा, तसे कुठं गोर
आहेत तुम्हाला
अठ्ठ्याऐंशी म्हणाले.
नाही बहोर नाही, आज ढोर बघा.
पैसे द्या का ढोरलाच पैसे द्या. आहे तो तुम्हाला पैसे देणार, ढोरलाच द्या. द्या तुम्ही मोकळ्या मनानं द्या.
कुठं काय बटा काही दाखवा गोऱ्याला.
चौकात जात चुक्या करायचे आणि पैसे नीट आहे तर उधार नाही काधार नाही काही नाही. ब्याऐंशी हजारला गोरी द्या वाटते का तुम्हाला मोकळ्याच मनानं?
नाही देणार.
हा काय म्हणते आता कशा शेवट म्हणाले शेवट खाली रुपये कमी नाही.
जाऊ दे, आणि या इकडे मोरून
मला तर नाही तो काय होईल नाही मग.
द्या रुपये देतो तुम्हाला गोरे.
नाही सत्तर हजार देऊन द्या त्याला पैसे.
एक पाच बाबा गेला तेवढा. द्या द्या रुपये द्या. या मामा, द्या रुपये. मी आता गाडी लावा, काय बी लावा.
कोण वाटते?
हो, बोला.
नाही नाही.
ऐका माझं.
रुपये द्या हातावर मला.
नाही, बोला तुम्ही, बोला.
कुठंच काय नाही मामा, कुठं गोम नाही, भवरा नाही, कुठंच काय नाही, बटच नाही मामा. नाही हो.
हा, बोला.
बोला बोला बोला.
बोला. एक हात एक हाती होऊ द्यायचा.
नाही नाही
बोला हो, तुम्ही बोला. बोला तुम्ही बाहेर.
एक हाती व्हायचं, एक हाती होऊ द्यायचा.
एक हाती तुमच्या आमचं होऊ द्या, जाऊ द्या.
आर आगर पार.
खरं आहे मामाचं.
हा.
मग आता ते झाले ना संप.
सांगायला किती आम्हाला ऐकत नाही.
त्याचा भाव सांगायला एक पाच पहिले किती म्हणलो तुम्ही? अठ्ठ्याऐंशी ला देतो म्हणलो, ब्याऐंशी ला मागितलं. की हे का मामा, खरं आहे का?
एकाला सोडून वडा.
हा, वळा, एक एक सोडून बघा तुम्ही, हातापार नाही पण असलं तर जेवढं
लावता लावून द्या लागतं.
सोडलेले नाहीत की बुवा, अंडे मारलेले नाहीत.
कोणत्या गावचे?
गुंजेगाव.
गुंजेगावचे. काय आहे दाताला?
दोन.
दोन दोन आहेत का? काय किंमत काय सांगायला याची?
दोन वीस.
दोन लाख वीस हजार. कामाला पक्के चालतात का?
पक्के पक्के.
काय मारणार गिरणार काय?
काही बी नाही, काही बी नाही.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अं, गुंजेगावची दोन दोन दातामध्ये जोडी आहे. एक अं, शौरा कलर मध्ये, एक अं, ढवळा बांडा शौरा. काम आले की मला सगळ्या चालू आहेत. शेतकरी मामा आपण?
हो, शेतकरी.
का मारणार गिरणार नाही ना काही?
काही बी नाही.
शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, दोन्ही सारखी आणि कलरला ह्याला तयारी गियारी फुल आहे. दोन दोन दातामध्ये दोन पाच सांगायले किमतीला. काही व्यवहारात आल्याच्या ठिकाणी काही कमी जास्त होईल. नाव काय आहे तुमचं?
रमेश पिराजी इमडे.
बरं, तुमचा नंबर काय?
त्र्याण्णव पंचवीस शेहेचाळीस एकोणतीस अकरा.
बरं, काही किमतीमध्ये कमी जास्त होते?
हो, व्यवहारात बसल्यावर
बरं, हे कोणाचे का? कुठले आहेत बाबा हे?
उठा उठा.
गोदावरी तांडा.
गोदावरी तंड्याचे आहेत का? काय सांगेल बाबा याचे?
सांगायला एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. शेतकरी बाबा आपण?
शेतकरी.
तर ही एक मित्रांनो शेतकऱ्याची जोडी आहे, गोदावरी तंड्यावरची बैल जोडी आहे. खोपड्या शिंगामध्ये दोन्ही पण सारखे इथं. हाईटला साडेचार पावणे पाच पाच फुटाच्या आसपास आहेत. काम आले की मला चांगले दिवसभर चालणार का मारणार गिरणार काय नाही बाकी?
लावून देतो, उभा टाकून.
लावून द्यायचे, उभा टाकून लावून घ्यायचे.
हा, उभा टाकून हा ना.
बर, नाव काय बाबा तुमचं?
उत्तम रामचंद्र राठोड.
बर, नंबर काय आहे तुमचा?
नव्याण्णव बावीस ब्याऐंशी पन्नास पंच्याहत्तर.
हा. बर, ठीक.
एक चाळीस.
हे कुठले तो ताई?
उमरवाडी.
ह्याचे काय म्हणाले?
याचे सत्तर हजार.
सत्तर हजार. वयाला काय येतोय?
आदत आहे दोन्ही बी.
आदत आहेत का? कामाला झुपले का नाही अजून काय?
गाडीला चालते.
गाडीला तेवढे चालते.
हो, लावून देऊ.
लावून द्यायचे. यायचे काय म्हणाले?
याचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. हे कामाला चलित का नाही अजून? हे नाही अजून.
हे नाही लावा.
वयाला काय असं वर्ष वर्षाचे?
वर्षा वर्षाचे.
बर बर पंचावन्न हजार सांगेल. हे दोन जोड आहेत आपले.
हो.
त्याचे गाव कोणतं आहे आपलं?
सोगनरवाडी, राणी सारगाव.
तुमचं नाव काय ताई?
उमाकांत केर बापुले.
नंबर काय तुमचा?
अठ्ठ्याऐंशी पंचावन्न ब्याऐंशी चोवीस शहाण्णव.
हा. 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 बरं, काय किमतीत कमी जास्त होते?
हो, होते ना.
बारा महिने आपल्यापाशी लहान लहान वासरं राहते.
हो.
ती वाटण्याचे.
तिवटण्याचे का? दाताला काय तो?
चार चार.
चार चार. काळा भांडा कलर आहे मित्रांनो. दाताला चार चार दात मध्ये गोरे इथं. तिवटना गाव आहे. काय म्हणाल वयची?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न. कामाला चांगली चालते?
नंबर एक गॅरंटी.
काय मारणं गिरणं काय?
हा नाही, लय शांत आहेत.
शांत आहेत. तर एक लाख अं, पंचावन्न हजार रुपये सांगायले. दाताला चार चार दातामध्ये इथं. थोडा वीस एकोणीस लहान मोठा जोडा आहे. एक अं, पंचावन्न सांगायले इथं. किमतीत काही कमी जास्त होते. नाव काय हो तुमचं?
विजय चव्हाण.
नंबर काय आहे तुमचा?
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो तीन शहाऐंशी शेहेचाळीस.
हा बरं, किमतीत काही कमी जास्त होते?
होईल ना.
तर बघा मित्रांनो, हे एक अं, काळ्या भांड्यामध्ये इथं.
मग या इकडे या, त्या व- पाण्याची टाकी आहे की नाही त्याच्या खाल्ला कोणी एक लिंबाचं झाड आहे.
युट्यूब वाले. काय सांगितलं याची?
एक पन्नास सांगायला.
दाताला कडदातावाले का?
दाताला कट दाता हो.
किती आणले आज?
चार.
चार आहेत का? हे एक आहे पलीकडे काळे टिके. त्याचे काय सांगितले टिक्यांचे?
एकतीस.
एकतीस. दाताला काय ते?
सहा सहा.
सहा सहा. उभा राहून चालतील ना?
उभा राहून.
बरं, आणि ह्याची एक पंचावन्न का?
हा.
कामाला हे पक्के इथं?
ओके.
मारणार गिरणार काही?
नाही, पूर्ण गॅरंटी.
आपलं गाव कोणतं आहे?
गावखडी, तालुका पालम, जिल्हा परभणी.
खडी. अं, नाव काय तुमचं?
कृष्णा गोविंदराव निळी.
नंबर काय आहे तुमचा?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी डबल झिरो एक्याऐंशी तीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी डबल झिरो एक एक्क्याऐंशी तीस. हे कुठले तू?
खडीचे.
खडीचे ते का? काय आहे दाताले?
सहा सहा.
सहा सहा. काय म्हणाले याचे?
एक सात.
एक लाख साठ हजार. उभा राहून चालते दिवसभर?
उभा राहून दोन.
काय मारणं गिरणं काय?
काहीच नाही, काही सगळं शेतकरी.
काय नाही ना? शेतकरी? बर बर. तर हे बी शेतकऱ्याची जोडी मित्रांनो. अं, सहा सहा दातामध्ये समधी गॅरंटी आणि उभा राहून दिवसभर चालते.
समजे गॅरंटी.
तर मारण्याची गिरण्याची गॅरंटी गॅरंटी.
हम्म.
नाव काय तुमचं?
महादेव टाळू खडी. महादेव टाळू कुठे खडी.
बरं, नंबर काय तुमचा?
नव्वद एकोणपन्नास चोपन्न त्र्याण्णव पन्नास.
नव्वद एकोणपन्नास चोपन्न त्र्याण्णव पन्नास. कमी कमी जास्त होईल किमतीमध्ये.
हो, आल्यावर देऊ जमून.
ठीक. देवाळीचं का? दाताला काय हो?
चार दादा.
शाळा कामाला चांगलं चालते ना?
हो.
काय मारणं गिरणं काय?
काय नाही.
शेतकरी आपण?
शेतकरी.
तर शेतकऱ्याचा ही एक सिंगल मध्ये गोरा आहे मित्रांनो. दाताला चार दात झालाय, थोडा उघडलेला आहे. किमतीला काय म्हणाले याची?
याचे म्हणा साठ म्हणायला काय कमी रमी होते.
कमी रमी होते. नाव काय हो तुमचं?
विजय केशव राठोड.
नंबर काय तुमचा?
शहात्तर सहासष्ट चौवेचाळीस तीस एक्क्याण्णव.
शहात्तर सहासष्ट चौवेचाळीस तीस एक्क्याण्णव. काही किमतीत कमी जास्त होते.
हे मोठे बैल आहेत.
हे बी आपलेच आहेत. याचे काय म्हणाले?
त्याचे एकतीस सांगायला.
एकतीस अं, झालेले दाताला आता.
हा, दाताला झालेले आहेत.
कामाला की मला उभं राहून दिवसभर चालणार?
दिवस दिवसभर.
काय मारणार गिरणार काय नाही?
काय नाही.
ठीक आहे. किमतीत होईन काय कमी जास्त?
हा, कमी जास्त होतात.
धाराची का? दाताला काय आदत?
आजच आहे.
कामाला की मला लावलेली गाडीला तेवढे लावलेले.
आम्हाला गाडीला लावलेले.
काही मारणं गिरणं काय बैलाला?
काहीच नाही, दिवस नाही, काय नाही, घरीच आहे.
काय सांगितले किमतीला याची?
किंमत सांगितली त्याची सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये.
हो.
शेतकरी?
हो.
काय मारणं जुळणं गिरणं जसं काही नाही, फक्त आपलं गाडीला तेवढे लावलेले.
काहीच नाही, सगळे टणटण ओके.
तर आदतमध्ये वासरत मित्रांनो, गाडीला तेवढे लावलेले इथं. सव्वा लाख रुपये किंमत सांगायले. तर ढवळ्या भांड्या कलर मध्ये इथं दोन्ही अंगा दांडाला सारखे येते दोन्ही पण. नाव काय आहे तुमचं?
लक्ष्मण चोपले धार.
नंबर काय आहे तुमचा?
सत्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर शहात्तर सत्त्याण्णव झिरो चार शहात्तर.
सत्याहत्तर सत्याहत्तर शहात्तर सत्त्याण्णव झिरो चार शहात्तर. किमतीत कमी जास्त होते.
किमतीत कमी जास्त होतात ना.
एक पाच. दाताला काय?
दाताला दोन दात चार दात.
दोन दात चार. कामाला चांगली चालली, काय मारणं गिरणं काय नाही ना बाय?
का संध्याकाळ नाही नाही, गरीब आहे.
हे आपलाच आहे का एकटा?
हो, हे आपलं.
याचे काय सांगायले?
त्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाताला आदत आहे, कामाला लावलं का नाही अजून?
आज आज नाही नाही, घरच्या गायचे.
काय घरच्या काही. गाव कोणतं बाय?
झोल्याचे.
झोल्याचे. तीनच आहेत आपले.
आपले ते.
बरं, नाव काय तुमचं?
ओम मुंडे.
नंबर काय तुमचा?
नव्याण्णव तेवीस झिरो सात त्र्याहत्तर बेचाळीस.
नव्याण्णव तेवीस झिरो सात त्र्याहत्तर बेचाळीस. किमतीत काही कमी जास्त होते.
हो हो, आले म्हणजे.
कुठलेच बाय?
कोंडेगाव.
कोंडेगाव. दाताला काय तो?
आदत दोन दात.
आदत दोन दात. कोणता दोन आहे?
ते दोन दात आहे, हे आदत.
हे आदत आहे, हे दोन दात आहे. काय म्हणेल बाई याची?
एक चाळीस.
एक चाळीस. कामाला मला चांगली सगळी ना उभारून हाणायचे.
कामाला उभा टाकून उभा राहून नाही.
तर दोन दात आदत मध्ये जोडी मित्रांनो, एक लाख चाळीस हजार सांगायले. काळे बांडे, फऱ्याला अंगाला पोटाला बांडे आणि कपाळाला टिके येतं. मारणार घेणार नाही ना बाय काय?
काहीच नाही, बायाला मारलं नाही.
नाव काय आहे तुमचं?
प्रेम बहिराम बनसोडे.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
ब्याऐंशी बासष्ट अठ्ठ्याण्णव सदोतीस नव्याण्णव.
बरं, काही किमतीत कमी जास्त होते ना?
होतील.
हे कसं गाडी गाडी मी बताय येड्यावर बोलाय तुम्ही याला.
नाही नाही. घेऊन द्या, घेऊन द्या.
साडे सत्तर कोण बटे म्हणल्या साडे सत्तर हजार साडे सत्तर निंबू म्हणल्यावर कसं होते?
मी रुपयाने द्या, बरं देत नाही मला.
बैल देऊ नको, घेऊन संध्याच आहे बायाना.
बैल देऊ नको. निंबू म्हणल्यावर कसं राहते का?
माझी चूक नाही. तुला काय म्हणला मी या बैला घ्या म्हणायलो, साडे गापाला मागायले.
हा म्हणला. हा ते
पंचावन्न
मला मी विचारलं नाही.
पंचावन्न म्हणून.
तू ऐकत असलं तर चोरीत असलं कोणतं बोलत आहे. माझी चूक नाही.
काय सांगेल याचे?
पंच्याऐंशी दादा.
दात लावले का?
दाताला दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत का? कामाला झुकली?
कामाला लावून घ्यायचं कोण्याही कामाला.
लावून घ्यायची.
हा.
का मारणं गिरणं काय?
लय गरीब आहेत.
गरीब आहेत. एकच जोड आणला आज?
हा.
दाताला दोन दोन दात मध्ये मित्रांनो पंच्याऐंशी हजार रुपये सांगायले तर कामाला की मला लावून द्यायची म्हणाले. गाव कोणतं भाऊ आपलं?
गाव सावरगाव.
सावरगाव. आपलं नाव काय?
प्रकाश.
प्रकाश. नंबर काय तुमचा?
नव्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव बावीस सत्त्याण्णव.
नव्याण्णव तेवीस चौऱ्याण्णव बावीस सत्त्याण्णव. काय गिऱ्हाईकाला चायनातर्फे की किमतीत कमी जास्त होईल?
हो हो, कमी जास्त होईल.
एक लाख वीस हजार. दाताला काय तो?
दोन दोन
दोन दोन आहेत. कामाला बरे आहेत का?
कामाला बरे.
तर काळ्या कलर मध्ये मित्रांनो, अंगाला थोडे भांडे इथं, दाताला दोन दोन दात मध्ये, कामाला की मला चांगलेच म्हणाले इथं. एक लाख वीस हजार सांगायला इथं. हाईटला चार सव्वा चार फूट हाईटला इथं. किमतीला काय म्हणाले याची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार. कामाला की मला सगळ्या बाबतीत चांगले इथं. तर एक टीका आहे मित्रांनो, जास्त एक थोडा टीका आहे. कामाला की मला चांगलेच म्हणाले, त्या शरीर बांधायला ह्याला चांगले इथं. गाव कोणतं आहे बाई आपलं?
गाव सुनेगाव.
सुने लोह्यापासलं.
हा लय.
एकच जोड आणलाय ना आज?
हा जोडे.
बरं, आपलं नाव काय?
प्रदीप.
नंबर काय तुमचा?
Double eight three zero eight double zero four eight four.
Double eight three zero eight double zero four eight four. किमतीत होईल ना बाया काय चॅनल तर्फे याला कमी जास्त?
लाख रुपयाला देऊन टाकू.
ठीक.
एक लाख वीस सांगायचे लाख.
बरं, लांडकवाडी किती आहेत आपले आज?
सहा आहेत.
सहा आहेत का? हे बैल बी आपला आणि ते गोरे बी आपलेच आहे.
आपलाच आहे गोरा आपला आहे.
गोऱ्याचे काय सांगाल याचे?
या गोऱ्याचे चाळीस हजार.
हा, दाताला काय?
आदत वासरू आहे.
आदत वासत लावलं नसा ना काय?
नाही
याचे काय सांगायचे?
ह्याचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाताला जुटला का? सहा सहा आहे.
दाताला नाही, सहा.
किम कामाला पाका गोयट्या का उभाट्या?
कामाला पक्का. हा, उबाट्या भोट्या कसा बी हलवून.
कसा आहे हाणून घ्यायचा?
हा,
याचे काय म्हणलं गोऱ्याचे?
या गोऱ्याची एक दहा.
एकदा दाताला दोन दोन का चार चार?
दाताला दोन दोन.
दोन दोन. कामाला पक्के कसे घ्यायचे?
कामाला पक्की लावून कसे बी घ्या.
आणि हे बैल साठ हजाराची.
बैलाची साठ हजार.
दाताला काय?
दाताला सहा.
सहा दाते. कामाला पक्का आहे, फुल गेला.
फुल गॅरंटी, रुपयावर द्यायचा.
बरं, आपलं नाव काय हो?
माझं नाव विठ्ठल संभाजी माने.
हा, नंबर काय तुमचा?
एक्क्याऐंशी सत्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा त्रेपन्न.
बरं, किमतीत आल्यावर काही कमी जास्त होईल.
काय करू कमी जास्त, गॅरंटी नाही देऊ.
ठीक. काय म्हणाल बाई यांची?
दादा सांगायचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. मागायलेत का?
ते काय म्हणा, एक कमी म्हणा, दोन कमी म्हणा, काय सत्तर ला होईना, सत्तर ला होईना, होईना सत्तर ला.
सत्तरला मागायलेत मित्रांनो, पंच्याण्णव सांगायले त्यांचे वासरायचे.
ढोरं बघा मला हा तेच म्हणा, ह्या जातीला पैसे द्यायला तुम्ही. नाही हो साहेब, हे ढोर कोणता आहे? एक ढोर पन्नास ला विकतंय. मग एक ढोर पन्नास ला विकतंय. आता आहे दोन्ही बी आणि हाताला लावून घ्या. मी म्हणलो तर म्हणलो एक पाच म्हणलो तुम्हाला पंच्याऐंशी ला आवडते का दादा? नाही नाही, एक कमी आणि दोन कमी कसं होईल चौदा भाऊ? हे उपर मुठी कर पकड जायचं.
किती आणले तास?
चार आणले भाऊ, दोन दाम आहे.
चार. तिकडे दोन आहेत आणि हे दोन आहेत.
मी म्हणलं तसं नाही नाही, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी एक हाताला.
दोन दात तादत मध्ये जोडी बघा मित्रांनो, ही डवळे भांडे बांधणारी.
पायाला बघा
काय सांगेल दाजी याची?
त्याची एक दहा.
एकदा कामाला पक्कीत का मध्ये?
कामाला लावून कोणत्या बी.
कोणत्या कामाला लावून घ्यायची? ते एकदा सांगायला मित्रांनो, आदत दोन दात मध्ये कोण्या कामाला लावून घ्यायची. एक अं, ढवळा जांभळा आणि एक ढवळा बांडा अशा कलर मध्ये इथं. आणि हाईटला मोठाले दोन्ही पण. आपलं गाव कोणतं येते?
चिलगरवाडी.
शिलगरवाडी. तुमचं नाव काय?
वामन होटगीर.
नंबर काय तुमचा?
नव्वद एकोणपन्नास पंधरा शहात्तर वीस.
नव्वद एकोणपन्नास पंधरा शहात्तर वीस. काय किमतीत आल्या कमी जास्त होते?
कमी जास्त करून देऊ ना.
कुठले तो बैल?
शंकरवाडी.
शंकरवाडी. जुटले दाताला?
कडदाते आहेत.
कडे जाते. काय सांगेल वैजी?
एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार. दिवसभर उभा राहून चालते?
दोघ जण.
दोघ जण. का मारणार गिरणार काय?
काहीच नाही.
काय नाही. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, अं, शंकरवाडी, दाताला कडे दाता आहेत. कामाला दिवसभर उभा राहून लावून घ्या, पूर्ण गॅरंटी राहील. किमतीला एक लाख साठ हजार रुपये सांगायले तर मारणं गिरणं तसं काही नाही. आपलं नाव काय हो?
दिलीप प्रभाकर दरेकर.
तुमचा नंबर काय?
पंच्याण्णव झिरो तीन एकवीस एकोणीस पासष्ट.
पंच्याण्णव झिरो तीन एकवीस एकोणीस पासष्ट. काय किमतीत कमी जास्त होईल?
आले होते.
तुमचा गोरा कुठला आहे बाय?
खातगाव.
खातगावचा का? काय सांगेल याची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. वयाला काय?
दीड वर्ष.
दीड वर्षाचा आहे. तर काळा बांडा टिका गोरा मित्रांनो, दीड वर्षाचा, पंचावन्न हजार रुपये सांगायले. मारत गिरत नाही ना भाई?
नाही नाही माहित नाही.
नाव काय हो तुमचं?
सुदर्शन संजय फड.
नंबर काय तुमचा?
त्र्याऐंशी एकोणतीस एकोणतीस अडोतीस छप्पन.
काय किमतीत कमी जास्त काय होईल?
हो.
अंडकवाडी. काय सांगेल याची?
एक नव्वद.
एक नव्वद. दाताला काय तो?
चार सहा.
चार दात सहा दात आहेत. कामाला पक्की, उभा राहून हाणून घ्यायचे. तर चार दात सहा दात मध्ये अं, जांभळ्या कलर मध्ये आहेत मित्रांनो. चार दात सात मध्ये दात मध्ये लांडकवाडीचे इथं एक लाख नव्वद हजार रुपये किमतीला सांगितले इथं. दोन्ही सारखे.
हो, दोन. हा.
एकट्याचे काय सांगितले याचे?
हा साठ.
दाताला काय?
लाता राहत.
आदत आहे. कामाला झुकलेलं आहे?
जरा कामाला लावून.
कामाला लावून घ्या. नाव काय तुमचं?
कृष्णा बालासाहेब माने.
नंबर काय तुमचा?
नव्वद अकरा सत्याऐंशी नव्वद चाळीस.
बरं, काही कमी जास्त होते ना किमतीमध्ये?
होतील होतील.
पासष्ट. दात लावले का नाही? दात लाव. आदत झुपून द्यायचे.
हो, झोपून त्याची गाडीला.
बरं बरं. यायचे काय म्हणाले?
याचे पासष्ट घ्यायचे, पासष्ट.
यायचे पासष्ट. हे आदतच.
आदत.
हे कामाला झुपून द्यायचे.
नाही, हे नाही लावले.
लावले नाही अजून.
हा हा हो.
हे एकटा आहे का? एकट्याचे काय म्हणाले?
पस्तीस.
पस्तीस हजार रुपये.
हा, हो, वर्षाचा.
वयाला काय वर्षाचा असेल का? वर्षाचा. ते पाचच आहेत का?
हम्म, संजू सोड ते वा गोरं सोड दे, ते बी सोड आपलं.
ते दोन आहेत का?
हा.
ते जोडला जोड आहे का एकटे?
जोड जोड.
याचे काय म्हणाले जोडीचे?
एक पाच.
एक पाच. दाताला काय तर दोन्ही आदत.
आदत.
कामाला दोन्ही झुपून घ्यायचे.
झोपून द्यायचं काम आहे.
का मारणं जुलणं गिलणं काही?
कोणी गॅरंटी.
फुल गॅरंटी.
हो.
आपलं गाव कोणतं येते?
पांढरीवाडी.
पांढरेवाडी. आपलं नाव काय?
शिवाजी पांढरे.
नंबर काय तुमचा?
पंच्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर साठ पन्नास.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर सात पन्नास. ठीक.